या देशातला मीडिया म्हणजे किती मोठी सर्कस बनलेला आहे आणि प्रसंगी तो किती निर्बुद्ध वागू शकतो याचं आणखीन एक उदाहरण समोर आलेलं आहे. सरकारला प्रश्न विचारायचे नाही आहेत, प्रश्न विरोधकांना विचारायचे. अडचणीच्या काळामध्ये सरकारच्या बचावासाठी हे लोक धावून जातात आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये काँग्रेसला टार्गेट करत राहतात. हा अजेंडा चालवताना इतका बेभान झालेला आहे मीडिया की त्यांना जळी स्थळी पाषाणी काँग्रेस दिसते आहे. रिपब्लिक पक्षाचे संपादक अर्णब गोस्वामी यांनी तर अगदी कमाल केली आणि जो प्रकार त्यांनी काँग्रेसला देशविरोधी ठरवण्यासाठी केलेला आहे तो पत्रकारितेची सर्वात नीच पातळी गाठणारा आहे. पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूर पार पडलं आणि या हल्ल्यानंतर पाकिस्तानला ज्या दोन देशांनी मदत केली त्याच्यामध्ये तुर्की आणि अझरबैजान आहे. पाकिस्तानला जी शस्त्रास्त्रांची मदत आहे त्याच्यामध्ये सुद्धा तुर्कीचा फार मोठा पाठिंबा राहिलेला आहे आणि या हल्ल्यानंतर त्यांनी उघडपणे भारताच्या कृतीचा विरोध केला. भारतामध्ये जे होतंय ते मुस्लिमांचं एक प्रकारे नरसंहार होत आहेत अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा तुर्कीच्या राष्ट्राध्यक्षांनी केलेलं होतं. त्यामुळं तुर्की हा सध्या संपूर्ण आपल्या भारताच्या असंतोषाच्या रडारवरती आहे. अनेक लोक तुर्कीवरती बहिष्कार टाकतायत, तुर्कीला वेगवेगळ्या पद्धतीनं अडचणीत आणलं जातंय आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसचं आणि तुर्कीचं मात्र कसं संधान आहे हे सांगण्यासाठी अर्णब गोस्वामी यांनी 15 मे रोजी त्यांच्या वाहिनीवरती एक शो केला आणि त्या शोमध्ये त्यांनी बिनदिक्कतपणे हे सांगून टाकलं की तुर्कीमध्ये काँग्रेस पक्षाचं एक रजिस्टर्ड ऑफिस आहे. आणि हा शोध त्यांनी कशावरनं लावला तर त्यांना इस्तंबुल काँग्रेस सेंटर नावाची एक अत्याधुनिक इमारत इंटरनेटवरती सापडली आणि ही इमारत म्हणजेच काँग्रेसचं ऑफिस आहे असं त्यांनी ढळढळीतपणे त्यांच्या शोमध्ये म्हटलं. म्हणजे कमाल आहे की काँग्रेस हा शब्द इंग्रजीमध्ये सभा या अर्थानं घेतला जातो, अमेरिकेमध्ये सुद्धा US Congress असं म्हटलं जातं. त्यामुळं काँग्रेस म्हटल्यानंतर प्रत्येक वेळी ती गोष्ट भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी संबंधित असते. इतकी छोटी गोष्ट, इतकं छोटं भान खरं तर कुणालाही, सामान्य लोकांना सुद्धा ज्यांची बुद्धी शाबूत आहे त्यांना राखायला काही अवघड नाही आहे. पण या महाशयांना काँग्रेसवरती टीका करताना आणि काँग्रेसचे आणि तुर्कीचे संबंध कसे आहेत, तुर्कीमध्ये यांचं ऑफिस आहे म्हणजे यांचे तुर्कीशी काहीतरी आतून संबंध आहेत हे दाखवण्याची घाई झालेली होती. खरं तर पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की देशविदेशामध्ये असे ऑफिसेस केवळ काँग्रेस नव्हे तर भाजपचे सुद्धा आहेत आणि असे ऑफिसेस असायला काही हरकत नाही आहे.
पुढची गोष्ट, तुर्कीमध्ये काँग्रेसचं रजिस्टर्ड ऑफिस आहे ही गोष्ट अजूनही सिद्ध झालेली नाहीये. 2019मध्ये त्या संदर्भात काही हालचाली झाल्या होत्या, वक्तव्य करण्यात आलेलं होतं तुर्कीमधल्या काही लोकांकडनं, पण त्याच्यावरनं पुढं कुठलीही हालचाल झालेली नाहीये. आणि तुर्कीमध्येच केवळ काँग्रेस नव्हे, भाजपसुद्धा ओव्हरसीज त्यांची जी शाखा आहे त्यांचं एक युनिट तुर्कीमध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून तुर्कीचं आणि काँग्रेसचं काहीतरी लागेबांधे आहेत हे दाखवण्यासाठी अर्णब गोस्वामी यांनी हा प्रकार केला आणि त्याच्यावरून आता काँग्रेसनं त्यांच्या विरोधात थेट तक्रार FIR दाखल केलेली आहे. ही तक्रार केवळ अर्णब गोस्वामी यांच्या विरोधात नाहीये, तर भाजपचे IT सेलचे प्रमुख अमित मालवीय यांच्या विरोधात पण आहे. या दोघांच्यावरती ही तक्रार कर्नाटकमध्ये बँगलोरमध्ये करण्यात आलेली आहे. आता बँगलोरमध्ये का, तर कर्नाटकमध्ये काँग्रेसचं सरकार आहे आणि ही पण आपल्या एक न्यायव्यवस्थेची खरं तर बाजू लक्षात घेतली पाहिजे की आपल्याला न्याय मिळेल ही आशा लोकांना त्याच ठिकाणी वाटते जिथं आपलं सरकार आहे. जर एका विरोधी पक्षाला इतक्या ढळढळीतपणे देशविरोधी शत्रूचा मित्र ठरवण्यासाठी अशा तथ्यविरहित गोष्टींचा आधार घेतला जात असेल आणि त्याच्यावरून इतकं मोठं कॅम्पेन चालवलं जात असेल तर त्याची दखल खरं तर कुठलंही हायकोर्ट घेऊ शकतं, पण ते घेणार नाही याची पूर्ण खात्री असल्यामुळंच काँग्रेसनं कर्नाटकमध्ये बेंगलोरमध्ये हा गुन्हा जो आहे तो दाखल केलेला आहे. काँग्रेसच्या यूथ शाखेनं हा गुन्हा दाखल केलेला आहे. काय नेमकं झालेलं होतं, तर अर्णब गोस्वामी यांनी त्यांच्या न्यूज चॅनलवरनं 15 मे रोजी जो कार्यक्रम केला त्या कार्यक्रमामध्ये रजिस्टर्ड ऑफिस आहे काँग्रेसचं तुर्कीमध्ये हे सांगण्याचा प्रयत्न केला. A friend of enemy is an enemy आणि कशा पद्धतीनं गांधी कुटुंबावरती आपण विश्वास ठेवू शकत नाही हे प्रश्न त्यांनी या शोमध्ये विचारले आणि त्याला आधार होता इस्तंबुल काँग्रेस सेंटरच्या या इमारतीचा. काय म्हणाले होते अर्णब गोस्वामी, ऐका.
Then I want to ask you something. What kind of business does your party have in Turkey? Did you know, viewers, the Congress party has a registered office in Turkey? That in 2019, Rahul Gandhi said that we must open a big office in Turkey, where a man called Mohammad Yusuf Khan was appointed to lead the extensive operations of the Congress party in Istanbul. I can understand if the Congress party has an office in Assam. I can understand if it is an office in Gujarat.
But ladies and gentlemen, Rahul Gandhi, Sonia Gandhi needs to tell us why they want to have an office in Turkey. Apparently, it is very important to build a large organization of the Congress party in Turkey.
आता खरं तर इतकी मोठी आलिशान बिल्डिंग बघितल्यानंतरच कळायला पाहिजे होतं की अशी बिल्डिंग काँग्रेस देशामध्ये बांधू शकलेली नाहीये, ती एका दुसऱ्या देशामध्ये का बांधेल. तिसरी गोष्ट म्हणजे जर हे अशा पद्धतीचं सेंटर आहे तर ते कन्व्हेन्शन सेंटर आहे, Congress centre, Istanbul Congress centre या नावामध्ये काँग्रेसच्या पक्षाचा कुठे उल्लेख पण नाहीये, पण तरी देखील ही इमेज जी आहे ती वापरली गेली. आणि ज्या क्षणी काँग्रेस आपल्यावरती FIR करू शकतं याची कुणकुण लागली त्याच्यानंतर अर्णब गोस्वामी यांच्या रिपब्लिक डिजिटलनं या संदर्भातला एक माफीनामा जो आहे तो तातडीनं जाहीर केला आणि त्यांनी त्याच्यात काय म्हटलंय, An incorrect image was inadvertently used erroneously depicting a building as the Congress office in Turkey by a video editor on the digital desk due to a technical error. म्हणजे ही टेक्निकल एरर आहे, या इमेजचं आणि त्या शोमध्ये म्हटलेल्या गोष्टींचा कुठलाही संबंध नाही आहे. हा शो 15 मे रोजी प्रदर्शित झाला आणि त्याच्यानंतर डिजिटल प्लॅटफॉर्मवरती ही इमेज टाकली गेली. ज्या क्षणी आमच्या हे लक्षात आलं त्या क्षणी आम्ही तात्काळ ती इमेज हटवली असं सुद्धा याच्यामध्ये म्हटलेलं आहे आणि आम्ही या संदर्भात दिलगीर आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता पहिली गोष्ट, त्या इमेजचा आणि त्या शोमध्ये म्हटलेल्या गोष्टींचा संबंध नाही आहे असं म्हटलं गेलेलं आहे, पण मुळामध्ये तुर्कीमध्ये काँग्रेसचं रजिस्टर्ड ऑफिस आहे ही गोष्ट अजून कुठेही सिद्ध झालेली नाही आहे. त्यामुळं या इमेजच्या आधारे काँग्रेसचं तिथं ऑफिस आहे हा शोध जो आहे तो नेमका त्यांनी कसा लावला हा पण याच्यातला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ते असं म्हणतात की आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही तातडीनं या संदर्भात कारवाई केली, जे की पूर्णपणे चूक आहे. कारण अल्ट न्यूजचे जे मोहम्मद जुबेर आहेत की ज्यांनी सातत्यानं या संदर्भात फॅक्ट चेकिंगचं काम केलेलं आहे, त्यांनी ही गोष्ट लक्षात आणून दिली आणि त्यानंतर रिपब्लिकला आपली चूक जी आहे ती कळाली, तोपर्यंत त्यांना हे कळालेलं नव्हतं. आता काँग्रेसनं FIR दाखल केलेली आहे आणि या संदर्भात इतर ज्या संस्था आहेत, प्रेस काउन्सिल असेल किंवा इतर चौकशी संस्था, यांनासुद्धा अपील केलेली आहे की अशा पद्धतीनं एका पक्षाला देशद्रोही ठरवणं, इतक्या महत्त्वाच्या संवेदनशील विषयामध्ये एका पक्षाची भूमिका इतक्या वाईट पद्धतीनं अजेंडा म्हणून चालवणं हे चुकीचं आहे. काय म्हटलेलं आहे FIRमध्ये, तर एकतर नॅशनल सेंटिमेंट जे आहेत, राष्ट्रीयत्वाच्या भावनांचा त्यांनी गैरवापर केलेला आहे, सोबतच एका राष्ट्रीय पक्षाचा अवमान केलेला आहे, पब्लिक अनरेस्ट निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही FIR जी आहे ती बेंगलोरमध्ये दाखल करण्यात आलेली आहे. अर्णब गोस्वामी यांच्या विरोधात याच्या आधी 2020मध्ये ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळी एक गुन्हा दाखल झालेला होता. तो आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी होता. अन्वय नाईक ज्यांनी त्यांच्या स्टुडिओचं डिझाईन केलेलं होतं त्यांचे पैसे त्यांनी बुडवल्याचा आरोप होता आणि यावरून त्यांना अटक करण्यात आलेली होती. त्यावेळचा आरोप जो आहे तो एका व्यवहारातला होता, पण इथं मात्र थेट मीडियाशी संबंधित काहीतरी वर्तन त्यांनी केलेलं आहे जे पूर्णपणे एका पक्षाला बदनाम करण्याचं कारस्थान आहे आणि म्हणून आता ही FIR जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. ज्या क्षणी अर्णब गोस्वामी यांनी हा शो केला त्याच्यानंतर या शोमधले फुटेज घेऊन अमित मालवीय, ऋषी बागरी, जयपूर डायलॉग जे की हे सगळे राईट विंगचे समर्थक आहेत, यांनी बरोबर याच लाईनवरती काही प्रश्न जे आहेत ते विचारलेले होते. म्हणजे ऋषी बागरी नावाचा जो राईट विंग समर्थक आहे त्यानं हा प्रश्न विचारला, even though the Indian population in Turkey is only around 300, the Congress party has an office there. What is the reason for this? म्हणजे या मंदबुद्धी लोकांनी हा शोध लावून टाकला की तुर्कीमध्ये केवळ 300च लोक आहेत भारतीय, तरीसुद्धा तिथं काँग्रेस पक्षाचं ऑफिस का आहे? आता गमतीची गोष्ट ही आहे की 2018मध्ये याच भाजपचे ज्येष्ठ नेते विजय जॉली हे तुर्कीचे जे राष्ट्राध्यक्ष आहेत एर्डोगन यांना भेटले आणि त्यांच्या गळ्यामध्ये भाजपचा जो पक्षाचा शेला आहे तो त्यांनी टाकलेला होता आणि त्यांचं हार्दिक अभिनंदन जे आहे ते सुद्धा केलेलं होतं. सोबतच ओव्हरसीज BJP नावाची जी एक त्यांची शाखा आहे त्याचे देशविदेशामध्ये अनेक ठिकाणी अशा पद्धतीनं ऑफिसेस आहेत आणि त्यामुळं देशाच्या बाहेर ऑफिस असणं हे काही तशा अर्थानं फार मोठी गोष्ट आहे असं नाही आहे. काँग्रेसच्या बाबतीत सुद्धा मोहम्मद युसुफ खान जे आहेत त्यांना इंडियन ओव्हरसीज काँग्रेस तुर्कीमध्ये लीड करण्यात सांगण्यात आलेलं होतं आणि त्यांनी या संदर्भात एक घोषणा केलेली होती की लवकरच तुर्कीमध्ये एक छोटंसं ऑफिस आम्ही तयार करू, पण ते झालेलं नाही अजून, हे अद्याप तरी दिसतं आहे. आता एक गोष्ट याच्यातनं लक्षात येते की केवळ या संपूर्ण प्रकरणामध्ये तुर्कीचं आणि काँग्रेसचं काहीतरी संबंध आहेत हे दाखवण्यासाठी इतक्या वाईट लेवलला येऊन ही बातमी जी आहे ती केली जाते. आता ही FIR दाखल केल्यानंतर खरोखर अर्णब गोस्वामी यांना अटक होईल का, कर्नाटक हायकोर्ट त्या संदर्भात निर्णय देईल का आणि ते दिल्यानंतर त्यांच्या बचावासाठी पुन्हा वरती काही वेगळ्या हालचाली होतील का हे आपल्याला बघावं लागेल. पण जेव्हा देशातला मीडिया प्रश्न विचारणं सत्ताधाऱ्यांना विसरून गेलेलं आहे आणि छोट्या छोट्या गोष्टींमध्ये विरोधकांना टार्गेट करतो आहे. काँग्रेसला टार्गेट करण्यासाठी म्हणजे या ऑपरेशन सिंदूरनंतर किती अशा गोष्टी घडल्या की ज्या गोष्टींचा सामान्य लोकांना संताप आला. हिमांशी नरवालला देशद्रोही ठरवलं गेलं, नीरज चोप्राला देशद्रोही ठरवलं गेलं, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांना सुद्धा देशद्रोही ठरवलं गेलं. पण या सगळ्या संदर्भात एकही शो या लोकांनी, अर्णब गोस्वामींनी केल्याचं आठवत नाहीये. पण त्यांना प्रश्न विचारायचे काँग्रेसला, काँग्रेसला देशद्रोही ठरवायचे आणि त्यासाठी इतक्या हास्यास्पद पद्धतीनं इतकं बेजबाबदार रिपोर्टिंग जे आहे ते सुद्धा हे लोक करायला मागे पुढे बघत नाहीयेत. आता इनफ is enough म्हणत काँग्रेसनं हे पाऊल तर टाकलेलं आहे, पण खरोखर या संपूर्ण प्रकरणामध्ये अर्णब गोस्वामींना धडा मिळेल का हे आपल्याला बघावं लागेल. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे ऑपरेशन सिंदूरचं वार्तांकन ज्या पद्धतीनं गोदी मीडियानं केलं त्याची आता जगात लाज काढली जाते. न्यूयॉर्क टाइम्स जे अमेरिकेतलं सर्वाधिक खपाचं दैनिक आहे त्यांनी कालच त्यांच्या फ्रंट पेजवरती भारतीय मीडियानं कशा पद्धतीनं या संपूर्ण युद्धजन्य परिस्थितीमध्ये चुकीच्या गोष्टी ॲम्प्लिफाय करण्याचं काम केलं याच्या संदर्भात लेख लिहिलेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवरती अर्णब गोस्वामी जो अजेंडा चालवतायत आणि तो देखील किती मूर्खपणाचा, किती तथ्यहीन, विदाउट फॅक्ट आणि इतक्या सिली आर्ग्युमेंट करत हे या निमित्तानं समोर येत आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? खरोखर अर्णब गोस्वामी यांना या प्रकरणामध्ये शिक्षा होईल का? काँग्रेस त्यांना धडा शिकवू शकेल का? तुमची मतं काय आहेत या संदर्भात नक्की कमेंटमध्ये कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.